श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आज आहे 3 जानेवारी 2026, वर्षाची पहिली पौर्णिमा. तर आजचा दिवस साधा नाही. आज आहे पौष शाकंभरी पौर्णिमा. अन्न देणाऱ्या आईचा समृद्धीची आठवण करून देणारा हा दिवस. आजही अनेक घरामध्ये मेहनत असूनही पैसा टिकत नाही. काही कामामध्ये अडथळे येत असतात सारखे. कमाई येते पण अडचणी काही संपतच नाही आहेत. कर्ज, ताण तणाव, असमाधान, घरात सतत काही ना काही अडथळे जे आहेत तर ते येणे. आणि आपण म्हणतो की नशीबच खराब आहे. पण खरंच नशीब खराब असतं का? की आपण काही कळत न कळत अशा गोष्टी करून जातो की ज्यामुळे नकारात्मकता वाढणाऱ्या सवयी ज्या आहेत तर त्या आपण आत्मसात करतो. तर घरात नकारात्मकता वाढवणाऱ्या सवयी करत असतो, त्यामुळे ह्या गोष्टी ज्या आहेत तर त्या घडत असतात. तर पूर्वी आपल्या आजी पणजी पौर्णिमा अमावस्या हा एक सण उत्सव सारखी करत. फक्त पूजा म्हणून नाही तर घराची ऊर्जा शुद्ध करण्यासाठी काही नियम पाळून करत. आज संध्याकाळी कापुरासोबत जाळायची ती एक वस्तू, जी वस्तू जादू करत नाही पण दारिद्र्याची सवय, अभावाची भीती आणि थांबलेली प्रगती हळूहळू दूर करण्यास मदत होते. त्यामुळे आपली भरभराटी देखील होते. कामात अडथळे येतात तर ते दूर होतात. तर हा उपाय जो आहे तो अंधश्रद्धा नाही आहे. हा उपाय आहे श्रद्धा, विज्ञान आणि मानसिक शुद्धी. हा उपाय करूनही लोकांना फायदा का होत नाही आणि तुम्ही तो कसा टाळू शकता? तर उपाय करताना कोणत्या गोष्टी टाळल्या पाहिजेत हे देखील आज आपण पाहणार आहोत. तर त्याआधी आपण जाणून घेऊया की पौष शाकंभरी पौर्णिमा म्हणजे काय. पौष महिन्यातील पौर्णिमेला शाकंभरी देवीचे पूजन केले जाते. शाकंभरी देवी म्हणजे साक्षात अन्न देणारी माता.
संकटात अन्नाचा आधार देणारी शक्ती, दारिद्र्य, उपासमार, अभाव दूर करणारी देवी. शाकंभरी देवी जी आहे तर ते अन्नाची देवी आहे. पूर्वी दुष्काळाच्या काळात देवीने शाक, भाजी, धान्य, फळे याचा वर्षाव करून लोकांचे प्राण वाचवले आहेत. म्हणूनच या पौर्णिमेला अन्न, समृद्धी आणि कृतज्ञतेचा दिवस जो आहे तर तो मानला जातो. त्यामुळे आज संध्याकाळी 3 जानेवारी 2026 रोजी, आज शनिवार आहे, तर आज कापुरासोबत जाळायची आहे ती एक वस्तू. तर ती एक वस्तू अगदी साधी, लगेच भेटणारी, उपलब्ध होणारी आहे, ती म्हणजे लवंग. हो, लवंग, साधीशी लवंग, पण तिच्यात खूप मोठी ऊर्जा आणि शक्ती आहे. तर ही साधीशी लवंग जी आहे तर ती आपल्याला कापूर आणि लवंग एकत्र घ्यायचे. याचे आध्यात्मिक महत्त्व जे आहे तर ते म्हणजे कापूर ज्यावेळेस तुम्ही वापरता तर तो भीमसेन कापूर जर घेतलात तर उत्तम. नकारात्मकता ऊर्जा जे आहे तर ते जाळून टाकतो, वातावरण शुद्ध करतो, मन हलके करतो. आणि लवंग जे आहे तर ते उष्ण, तेजस्वी आणि सक्रिय ऊर्जा जी आहे ती घरातील अडकलेली प्रगती चालू करतो. दारिद्र्य, थांबलेली कामे, अडथळे याचे नाश करून घराची प्रगतीला सुरुवात करतो. तर कापूर आणि लवंग शुद्धी आणि समृद्धीसाठी वापरा. तर आज संध्याकाळी हा उपाय कसा करायचा आहे? तर आज संध्याकाळी हा उपाय करण्यासाठी सूर्यास्तानंतर म्हणजे संध्याकाळी 6 ते 8च्या दरम्यान तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. यासाठी लागणारी सामग्री जी आहे तर ती 1 कापूर, 2 लवंग, एका तांब्याच्या किंवा धातूची वाटी किंवा तुम्ही ज्यामध्ये धूप रोज घरामध्ये फिरवत असाल ते, त्यामध्ये देवासमोर किंवा देवघराच्या प्रवेशद्वाराजवळ हे तुम्हाला जायचं आहे. तर ही करण्याची पद्धत म्हणजे देवासमोर दिवा लावा, हातात कापूर आणि त्याच्यावरती 2 लवंगा ज्या आहेत तर ते ठेवून मनामध्ये तुम्ही आई शाकंभरीचे नामस्मरण करा. कापूर पेटवा. कापूर आणि लवंग जाळताना मनात किंवा हळू आवाजामध्ये देवीला प्रार्थना करा, आई शाकंभरी माता, आमच्या घरातील अन्नाची कमतरता, आर्थिक अडचणी, कर्ज, वाईट काळ दूर कर आणि घरात समाधान, समृद्धी दे. अशी प्रार्थना तुम्हाला आज संध्याकाळी करायची आहे. त्यानंतर हात जोडून थोडा वेळ शांत उभा राहा. 7 पिढ्यांचे दारिद्र्य म्हणजे नक्की काय? तर 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे शब्दशः चमत्कारासाठी नाही आहे, तर पिढ्यानपिढ्या चालत आलेली मानसिकता, अभावाची भीती किंवा पैसे टिकत नाही, ही मेहनत असूनही फळ मिळत नाही असं ज्यावेळेस वाटतं त्यावेळेस ही सगळी नकारात्मकता जी आहे, हा सायकल तोडण्यासाठी हा उपाय जो आहे तो आज करा, तो फलदायी ठरेल. कापूर जाळतो, लवंग जळते, तसेच अभावाची मानसिकताही जळून जाते त्यासोबत. फक्त हा उपाय करताना श्रद्धेने ते जाळावं, हा उपाय करावा. बहुतेक लोक करतात पण हसत हसत, हसत खेळत, मोबाईल पाहत हा उपाय करतात, पण एकाग्रतेने, मन लावून, श्रद्धेने हा उपाय करणं गरजेचं आहे. बघूया काय होतंय अशी भावना, उपाय करून लगेचच परिणामाची अपेक्षा लक्षात ठेवा की हा उपाय श्रद्धा, संयम आणि कृतज्ञतेसाठी आहे. त्यामुळे आज या उपायासोबत एक छोटीशी गोष्ट नक्की करा की आज अन्न वाया जाऊ देऊ नका. अन्न वाया जाणार नाही याकडे तुम्ही लक्ष द्या. शक्य असेल तर एखाद्याला अन्न द्या, अन्नाबद्दल तक्रार करू नका. आजचा हा छोटासा उपाय, पण त्याचे फल सकारात्मक मिळते, कारण शाकंभरी देवी अन्नाची माता आहे. त्यामुळे शाकंभरी देवीची कृपा आपल्यावरती व्हावी. आई शाकंभरी कोणालाही श्रीमंत करत नाही, पण कोणालाही उपाशी ठेवत नाही.
त्यामुळे श्रद्धा मनोभावनेने हा छोटासा आजचा हा उपाय जो आहे तो तुम्ही करा. तुमचं मन, घर आणि ऊर्जा नक्कीच शुद्ध करेल. तर मित्रांनो, हा जो उपाय आहे तो अगदी साधा सोपा आहे. तर आज आपण एक गोष्ट समजून घेतली पाहिजे. आई शाकंभरी माता कोणालाही उपाशी ठेवत नाही किंवा कोणाला सोन्याची तिजोरी देखील देत नाही, पण कोणालाही उपाशी, असहाय्य, निराश देखील ठेवत नाही. त्यामुळे कापूर आणि लवंग जाळणं म्हणजे आपण फक्त धूर नाही आहे तो, तर ते मनात साठलेली भीती, आपल्याकडे कधीच पैसा टिकत नाही ही भावना, किंवा आपल्या घरात कायम अडचणी असतात ही एक सवय, यांना जाळून टाकण्याचा हा एक प्रयत्न आहे. तर हा जो उपाय आहे तो साधा सोपा आहे. तर आजचा हा उपाय आपण करून तुम्ही लगेचच श्रीमंत व्हाल असे नाही, पण मन शांत नक्की होईल, घरातील वातावरण हलकं होईल, घरामध्ये सकारात्मक ऊर्जा नक्की वावरेल आणि निर्णय अधिक स्पष्ट होतील. छोट्याशा उपायाने तुमचं संपूर्ण आयुष्य जे आहे तर ते बदलू शकता. आणि जेव्हा मन शांत असतं तेव्हा योग्य संधी देखील ओळखता येते, तेव्हाच प्रगतीची सुरुवात जी आहे तर ती होत असते. त्यामुळे आज जर तुम्ही हा उपाय केलात तर त्याचा परिणाम तुम्हाला चांगला दिसेल. आणि त्याचबरोबर ती अन्नाचा अपमान थांबवलात, उरलेला अन्न वाया न घालवता त्याचा सन्मान केला तर तुम्हाला त्याचं चांगलंच फळ जे आहे तर ते भेटणार आहे. घरात नाही कसं होणार हे शब्द जे आहेत तर ते कमी केले पाहिजे. तर लक्षात ठेवा की शाकंभरी मातेची कृपा हळूहळू नक्की तुम्हाला जाणवेल. तर कोणताही निगेटिव्ह विचार, नकारात्मकता न करता नेहमी सकारात्मक विचारांचा वावर असू द्या. समृद्धी म्हणजे फक्त पैसा नाही आहे, समृद्धी म्हणजे घरात अन्न असणे, मनात समाधान असणे आणि कठीण काळातही आशा जिवंत असणे.
तर आज पौष शाकंभरी पौर्णिमा. आईकडे काही मागण्याआधी आपल्याकडे जे आहे त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त जरूर करा. हेच सगळ्यात मोठं पूजन आहे. आजचा हा साधा सोपा उपाय करून आईची कृपा तुमच्यावरती प्राप्त करा. माहिती उपयुक्त वाटल्यास हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये किंवा ज्यांना गरज आहे त्यांना हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून त्यांना देखील ह्याची माहिती मिळेल. आणि आपण लवकरच भेटूया अशाच काही उपयुक्त माहितीसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.